आज महाशिवरात्रीचा दिवस होता, त्यामुळे सकाळी लवकर उठून आवरून छान देवपूजा केली. त्यानंतर सगळ्यांचा उपवास होता, त्यामुळे सगळ्यांचे आवडते उपवासाचे वडे केले. मुलांसाठी कमी तिखट आणि आमच्यासाठी छान असं तिखट केले होते. श्रीषा मस्तपैकी वडे खात होती. तिचे पप्पा देखील ऑफिसचं काम करत खात होते आणि स्वरूप हा गॅलरीमध्ये बसून छान बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत मस्तपैकी गरमागरम वडे आणि दहीसोबत छान खात होता. मी देखील खाऊन घेतलं. त्यानंतर श्रीषा थोडा वेळ झोपली आणि आम्ही नंतर श्रीषा उठल्यानंतर छान फ्रेश झाल्यावरती मग आम्ही तिला घेऊन मंदिरात गेलो. जवळच एक मंदिर होतं, तिथे आम्ही गेलो. सुरुवातीला आम्ही दर्शन घेतले आणि तिकडे आहे ना कीर्तन चालू होतं, त्यामुळे वातावरण एवढं प्रसन्न वाटत होतं ना, मग आम्ही थोडा वेळ तिकडे थांबलो. तर पप्पांनी देखील नंतर दर्शन घेतले, स्वरूप आणि पप्पांनी देखील दर्शन घेतले आणि नंतर आम्ही स्वरूपला आहे ना ते टाळ वाजवायचे होते, त्यामुळे आम्ही तिकडे बसलो आणि अर्धा पाऊण तास तिकडे बसलो. त्यामुळे एवढं छान वाटत होतं ना. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही d martला गेलो होतो. तर मला आज इथे ग्रोसरीचं सामान घ्यायचं नव्हतं, पण श्रीषासाठी थोडेसे काही कपडे घ्यायचे होते, कारण का आम्हाला लवकरच जरा बाहेर जायचं होतं. त्यासाठी मला तिचे डेली वेअरचे सॉफ्ट असे कपडे, तिचं डायपर. पण गेल्या गेल्या मला एक कुर्ता दिसला आणि तोच मी बघितला. तर श्रीषाचं रिॲक्शन बघा, ती नको म्हणते हा कुर्ता, त्यामुळे मी हा ठेवला आणि दुसरा घेतला. हा तिच्या पप्पांना देखील आवडला आणि मला देखील आवडला. त्यानंतर श्रीषाची मस्ती बघा, मला स्वरूपसाठी देखील काही कपडे घ्यायचे होते, पण ते कपडे एवढे मिक्स झाले होते ना, त्यातून शोधून काढणं म्हणजे खूप अवघड काम होतं. श्रीषाचे देखील भेटत नव्हते. तर इथे दोघांची मस्ती बघा, कपडे एवढे म्हणजे विस्कटलेले होते ना, तिथे आहे ना कोणाचेही कपडे परफेक्ट साईजचे दिसत नव्हते. स्वरूपसाठी मला शॉर्ट किंवा असे पॅन्ट घ्यायचे होते, पण काही भेटेना. म्हटलं जाऊ द्या, आपण पुढे शॉपमधूनच घेऊया. त्यानंतर स्वरूप आणि श्रीषाची मस्ती बघा. तर मी श्रीषासाठी डेली वेअरचे असे सॉफ्ट कपडे घ्यायचे होते, तर तिकडे सुरुवातीला मला भेटले नाही, पण नंतर मी शोधले की ते खूप आतमध्ये ठेवले होते आणि इथे श्रीषा देखील मला हेल्प करत होती. पण स्वरूप आणि श्रीषाची मस्ती एवढी चालू होती की हेल्पच्या जागी ते सगळे कपडे काढायला लागले होते तिथले आणि खूप पसारा करत होते. त्यामुळे पप्पांना म्हटलं तुम्ही घ्या. त्यानंतर जवळच होळी येणार होती, त्यामुळे दोघांनाही छान अशी गनची पिचकारी घेतली. पण श्रीषाला आहे ना ते पॅकेट ओपन होतं तेच पाहिजे होतं, त्यासाठी ती रडत होती. तिच्या म्हणे की मला हे नको मम्मा, ते दे. नंतर तिला आम्ही नादी लावलं आणि ते पॅकेट घेतलं, कारण का त्याच्यावरती हे नव्हतं ना की लेबल नव्हतं की त्याला किती प्राईस आहे, पुढे जाऊन ते आम्हाला परत रिटर्न करावं लागलं असतं. त्यामुळे मी ते ठेवलं आणि तिला थोडंसं नादी लावून लगेच मी दुसरं घेतलं. आणि त्यानंतर आम्ही शॉपिंग केली आणि बाहेर गेलो. बॅग खूप जड झाली होती. तिचे पप्पा म्हणत होते की आपण घरी जाऊन सगळं सामान ठेवूया आणि पुढे जाऊया. आम्हाला पुढे देखील एका मंदिरात जायचं होतं, धायरेश्वर मंदिरात जायचं होतं. खूप सुंदर मंदिर होतं. मी फर्स्ट टाईम गेली होती लग्नानंतर आणि तिथे खूप मोठी जत्रा होती. पार्किंगमध्ये आम्ही गाडी पार्क केली. पोलिसांचा देखील खूप जबरदस्त बंदोबस्त होता, कारण का गर्दी खूप होती. तिकडे जत्रा देखील भरते. तर तुम्ही बघू शकता, आम्ही 5 ते 6च्या सुमारास गेलो होतो, पण गर्दी खूप होती. त्यामुळे आम्हाला आहे ना दर्शन आतमध्ये गाभाऱ्यात घेऊन जाता नाही आले, कारण का श्रीषा देखील खूप रडत होती आणि गर्दीमध्ये जर लाईन लावायला गेलो असतो तर एक 4 ते 5 गेले असते, तर एवढ्या वेळ श्रीषा थांबणं शक्यच नव्हते. तर सुरुवातीला आम्ही गेलो आणि तिथे आहे ना छान असा तो मुलगा टीका लावत होता, तर आम्ही सगळ्यांनी ते लावून घेतलं आणि खूप सुंदर वाटत होतं. पण श्रीषाला थोडं कम्फर्टेबल नव्हते. तिला आहे ना ते गंध लावल्यामुळे थोडंसं थंड लागत असेल, त्यामुळे ती थोडंसं सारखी सारखी बघत होती, हात लावत होती. आणि ज्यावेळी पप्पांनी लावलं ना तर सारखा असा पप्पांचा चेहरा जवळ करून पप्पांना बघत होती की तुम्ही काय लावले. सारखं ती पप्पांनी इकडे तोंड केलं की काय लावले असं तिचं चालू होतं. त्यानंतर आहे ना मंदिराच्या बाहेर खूप असे स्टॉल लागले होते. तर मला तिथे एक गोष्टींचं बुक घ्यायचं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टींचं, जे स्वरूपला ऐकायला खूप आवडतं, पण तिकडे नव्हतं. त्यामुळे मी हे पुस्तक सर्च करत होतेच. तर पुढे नंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होती. खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळे इकडे इथे लोकं आली होती मंदिरात दर्शनासाठी. आणि गाभाऱ्यासाठी वेगळी लाईन आणि मुखदर्शनासाठी अशी वेगळी लाईन. तर आम्ही सुरुवातीला आम्हाला खूप कन्फ्यूज झालं की कुठे जायचं, पण लाईन बघून कळलं की आपल्याला शक्य होणार नाही आज दर्शन घ्यायला, कारण का बाळ आहे आणि बाळ रडणार आहे, त्यामुळे बाळाचे हाल करण्यात काहीच अर्थ नाही आहे. तर इकडे स्क्रीन होती, तर आम्ही स्क्रीनवरूनच दर्शन घेतले. त्यानंतर आम्ही दुसऱ्या मंदिरात गेलो. तिकडे आरती चालू होती, पण आवाजाने श्रीषा आहे ना खूप रडत होती, त्यामुळे आम्ही तिथून देखील बाहेर गेलो आणि लांबूनच दर्शन घेतले. त्यानंतर मंदिराच्या बाहेर आलो आणि तिथे छान प्रसाद भेटत होता. तर स्वरूपला तो घ्यायचा होता. कंदी पेढे आणि मावाचे पेढे होते, ते पेढे घेतले. आणि बाहेर असा छान असा पाळणा आणि खूप सारे गेम होते, पण आतमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही तिथे देखील गेले नव्हतो, कारण का ते सगळे गेम हे मोठ्या मुलांचे किंवा मोठ्या माणसांचे होते. स्वरूपसाठी ते गेम नव्हतेच, त्यामुळे आम्ही गेलो नाही आणि घरी जायला देखील उशीर होणार होता. त्यामुळे एक बाहेर मंदिर होतं गणपतीचं, दर्शन घेतलं.